ठेवा, मुंबईची बेस्ट सेवा. एसटी कर्मचाऱ्यांचं ब्रीद वाक्य आहे, आहे विश्वासाचा ठेवा, मुंबईची बेस्ट सेवा. आहे विश्वासाचा ठेवा, मुंबईची बेस्ट सेवा. देई प्रवास हा सुखाचा करून, देई प्रवास हा सुखाचा करून, तुझा रगड्या, तुझा रगड्या, तुझा रगड्या बिंदास कामावर बस. आहे विश्वासाचा ठेवा, मुंबईची बेस्ट सेवा. आहे विश्वासाचा ठेवा, मुंबईची बेस्ट सेवा. हो, आहे विश्वासाचा ठेवा, मुंबईची बेस्ट सेवा. आहे विश्वासाचा ठेवा, मुंबईची बेस्ट सेवा. देई प्रवास हा सुखाचा करून, देई प्रवास हा सुखाचा करून, तुझा रगड्या बिंदास कामावर बसून. 7 मे 1907 साली, 7 मे 1907 साली, वा, 7 मे 1907 साली बीएसटी या नाव पडला, बरोबर ना? त्याच्या अगोदरपासून चालू होती, पण नाव बेस्ट ह्या 1907 साली पडला. 7 मे 1907 साली, 7 मे 1907 साली, मुंबईची लाल परी नटून थटून आली, मुंबईची लाल परी नटून थटून आली. हे मुंबईची लाल परी नटून थटून आली, मुंबईची लाल परी नटून थटून आली. ट्रॉम एक मजली हार फुलांनी ती सजली, ट्रॉम एक मजली. पहिला नाव बीएसटीचा ट्रॉम, बरोबर ना? एक मजली होती, आता दोन मजले झाले बघ. ट्रॉम एक मजली हार फुलांनी ती सजली, ट्रॉम एक मजली हार फुलांनी ती सजली.
मुंबई नगरीत बातमी पसरली, मुंबई नगरीत सारी बातमी पसरली.
मुंबई नगरीत सारी बातमी पसरली, मुंबई नगरीत सारी बातमी पसरली.
इतिहास जुना, इतिहास जुना 100 वर्षाहून, इतिहास जुना 100 वर्षाहून. बघा, जवळजवळ 100 वर्ष होऊन गेली. 100, माझ्या हिशोबाने 118, बरोबर ना? इतिहास जुना 100 वर्षाहून. तुझा रगड्या, तुझा रगड्या, तुझा रगड्या बिनधास्त कामावर बसून. आहे विश्वासाचा ठेवा मुंबईची बेस्ट सेवा, विश्वासाचा ठेवा मुंबईची बेस्ट सेवा. देई सुखाचा, देई प्रवास हा सुखाचा करून, देई प्रवास हा सुखाचा करून. तुझा रगड्या. प्रवास करा बेस्ट, तुमची लाईफ होईल मस्त. प्रवास करा बेस्ट, तुमची लाईफ होईल मस्त. प्रवास करा बेस्ट, तुमची
लाईफ होईल मस्त. प्रवास करा बेस्ट, तुमची लाईफ होईल मस्त.
हे प्रवास करा बेस्ट, तुमची लाईफ होईल मस्त. इतक्या कमी दरात, इतक्या कमी दरात, इतक्या कमी दरात तुम्हा कोणी नेत नसतं. इतक्या कमी दरात तुम्हा
कोणी नेत नसतं. इतक्या कमी दरात तुम्हा कोणी नेत नसतं.
हे इतक्या कमी दरात तुम्हा कोणी नेत नसतं. बघा, सगळ्या ठिकाणी महागाई झाली, परंतु आज बीएसटी असो एकमेवा त्या ठिकाणी महागाई झाली नाही. झाली तरी किती? 1 रुपया 2 रुपया, बरोबर ना? 1 रुपया 2 रुपया. आज सगळ्या ठिकाणी बघा महागाई झालेली आहे. माझी बुवा सांगत होते, सगळ्या ठिकाणी महागाई झाली आहे, परंतु बेस्ट कर्मचारी या बीएसटी मध्ये 10 रुपयाचे 11 रुपये, नाहीतर 12 रुपये होतं, जास्तीत जास्त 13 रुपये होतं. पण माका असं वाटतं, आता ते दिवस 10 रुपयाचे आणि 11 रुपयाचे रवलेले नाही होत. तुमचा स्वतःचा जर कल्याण होता असत ना, तुम्ही मला पण सांगतात आमचे ह्या भेटत नाही, पगार भेटत नाही, लोकांका पेन्शन भेटत नाही, तर खरोखर 10, 20, 25, 30 रुपये बीएसटीचे हो काही, कारण सगळ्या ठिकाणी महागाई झालेली आहे. सगळे जाणारे बरोबर जाणार.
आता वाली फक्त तुमचं, त्याच्यावरती फक्त. इतक्या कमी दरात तुम्हा कोणी देत नसत.
कमी दरात तुम्हा कोणी देत नसत. इतक्या कमी दरात तुम्हा कोणी देत नसत.
ऊन वारा पाऊस सेवा कधी ना खंडित, ऊन वारा पाऊस सेवा कधी ना खंडित.
ऊन वारा पाऊस सेवा कधी ना खंडित. ऊन वारा पाऊस सेवा कधी ना खंडित.
बघा, बेस्ट कर्मचारी ह्यांका कसल्या सुटी नाही. गणपती येऊन देत, नवरात्र येऊन देत, शिमगे येऊन देत, त्यांका सुटी काय नाही, बरोबर ना? एक पोलीस, दुसरे म्हणजे डॉक्टर, अति महत्वाचे जे अति अति अत्यावश्यक सेवा, बरोबर ना? त्यातली एक सेवा म्हणजे ही बेस्ट कामगार. बघा, कोरोनामध्ये, बघा, कोरोनामध्ये सुद्धा आणि अग्निशमन दल, हे आमचे दळवी साहेब अग्निशमन दलामधून ह्यांका कधी स्वतःच्या सुटी नाही. ते आपले मारतात ही गोष्ट वेगळी, बरोबर ना? मारू का थोडी? आज कोरोनामध्ये सुद्धा बघा, पूर्ण जग थांबलेलो, परंतु बेस्ट कामगार, ट्रेन म्हणा, हे सगळं चालू होता. आज माझ्या मंडळात तुम्हाला सांगितलंय ना, दोघे जण असत, ज्या ज्या दिवशी डबलवारी असतात किंवा खंय बाहेर कार्यक्रम असतात, त्यावेळी काय ते शेंडी लावतो, त्यांका सुटी असे नसतं, पण ते बरोबर वेळेवर हजर असतं. ऊन वारा पाऊस सेवा कधी ना खंडित, ऊन वारा पाऊस सेवा कधी ना खंडित. गरमीत गार हवा, गरमीत गार हवा, गरमीत गार हवा, चला खाऊया एसीत. आपली लालपरी बघा, आता पहिल्यासारखी रवलेली नाही, आता त्यांच्यामध्ये पण सुधारणा झालेली आहे. आज गार हवा, गरमीत गार हवा, चला खाऊया एसीत.
गार हवा चला खाऊया.
पण बुवा, घेतो तिकीट योग्य दराची काढून, घेतो तिकीट योग्य दराची काढून. तुझा र बुवा, तुझा र बुवा, तुझा र बुवा, बिनधास्त कामावर बसून.
बिनधास्त कामावर बसून.
आहे विश्वासाचा ठेवा मुंबईची बेस्ट सेवा.
विश्वासाचा ठेवा मुंबईची बेस्ट सेवा. आहे विश्वासाचा ठेवा मुंबईची बेस्ट.
हो, आहे विश्वासाचा ठेवा मुंबईची बेस्ट सेवा.
विश्वासाचा ठेवा मुंबईची बेस्ट सेवा.
देई प्रवास हा सुखाचा करून, देई प्रवास हा सुखाचा करून. तुझा र गड्या.